नगर परिषद अध्यक्षपदासाठी अपक्ष महिला उमेदवार पत्रकार रेश्मा लोखंडे यांचे प्रतिनिधित्व. रेश्मा लोखंडे यांच्या निर्भीड कार्यशैलीकडे सर्वांचे लक्ष. पुसद शहरातील सामाजिक कार्यासह पत्रकारितेतून स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केलेल्या रेश्मा लोखंडे यांनी नगर परिषद अध्यक्षपदासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. जनतेच्या प्रश्नांना निर्भीडपणे मांडत, विशेषतः महिलांवर येणाऱ्या समस्या, अन्याय आणि विसंगतींची धाडसाने वाचा फोडणारे त्यांचे कार्य सर्वत्र नाजले आहे. पत्रकारितेच्या क्षेत्रात कार्य करताना त्यांनी प्रशासनातील त्रुटींवर निर्भीडपणे लिहिले, तर समाजातील वंचित घटकांच्या आवाजाला योग्य व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न सातत्याने केला. नारी सशक्तीकरण, उपेक्षितांसाठी न्याय, शहराच्या विकासासाठी ठोस भूमिका हे त्यांचे सर्वात उल्लेखनीय गुण आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करताना रेश्मा लोखंडे यांनी सांगितले की, माझा एकमेव हेतू म्हणजे जनतेचा विश्वास जपणे आणि शहराच्या विकासाला गती देणे. अपक्ष म्हणून उभे राहणे हा पक्षनिष्ठेचा विषय नाही, ही जबाबदारी जनतेसाठी आणि पारदर्शकतेसाठी आहे. त्यांची स्वच्छ प्रतिमा, स्पष्टवक्तेपणा आणि थेट कामाला प्राधान्य देणारी शैली मुळे नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. शहराच्या विकासाबाबत दूरदृष्टी, महिलांमध्ये नेतृत्वाची प्रेरणा जागवण्याची ताकद आणि समाजहितासाठीची कटिबद्धता ही त्यांची खरी जमेची बाजी मानली जाते. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत रेश्मा लोखंडे यांची अपक्ष म्हणून मैदानात उतरलेली उमेदवारी स्थानिक राजकारणात नवीन समीकरणे निर्माण करणार असल्याचे मत राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. समता न्यूज मराठीसाठी परिसर वार्ता, पुसद.